नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Pinga g pori Pinga मालिकेचे दोनशे भाग पूर्ण झाले आहेत आणि त्याच निमित्ताने पिंगा गर्ल्स माझ्यासोबत आहेत. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त.
मस्त.
<chuckles>
कसं वाटतंय दोनशे एपिसोड सुरुवातीपासून ओळख असेल तुमच्यातली आणि आत्ताचं जे काही बॉन्डिंग सुरू झा- म्हणजे झालंय खूप छान, काय सांगायला आवडेल?
अरे धमाल. आम्ही जसं म्हणतोय की अ, कळलंही नाही की एवढे महिने झालेत. मला असं वाटतंय आत्ता सुरू झालंय सगळं आणि खूप मस्ती असते सेटवर. आणि तू जसं म्हटलीस तसं की सुरुवातीला आम्ही नव्हते ओळखत एकमेकांना आणि आता एकमेकांशिवाय पान हलू शकत नाही आणि अ, नुसती मस्ती चाललेली असते आमची.
<chuckles> धमाल, धमाल, धमाल एवढंच म्हणू शकतो.
<laughs>
कारण अ, खरंच म्हणजे अ, एकतर ना बेसिकली जॉनर असा आहे ना आपल्या सीरियलचा की टिपिकल अ, हेवे-दावे आणि ह्या गोष्टी नाहीयेत. म्हणजे अ, आपल्या खऱ्या आयुष्यातल्या मित्रमैत्रिणींशी पण आपली कित्येक वेळा भांडणं होतात, पण ती तितक्या पटकन सॉल्व्ह पण होतात. तसंच सीरियलमध्ये पण चालू असतं आमचं ऑन अँड ऑफ. त्याच्यामुळे अ, किती कडाक्याने आम्ही एका सीनमध्ये भांडलो तर त्या सीन तो सीन करताना आम्हाला वाईट वाटतं, पण त्याच्या पुढच्या सीनमध्ये आम्ही पुन्हा एकत्र येतो आणि मग मस्त वाटतं.
की कधी झालंय का?
<chuckles>
आता तू म्हणाली की कडाक्याने भांडणं म्हणजे आहेत, झाली आहेत तुमची सीरियलची, सीनची, आणि असं लिहून आले की आता मला हिच्याशी भांडायचंय, ऍक्ट पुरतं ते आहे आपल्यात की ऍक्ट आपल्याला हे करायचंय, मग त्याच्यानंतरच तुमच्यातलं कसं कसं तो मार्ग काढता थोडासा?
हो.
एक
नाही, नाही, वाईट वाटतं मनापासून मध्येच की एखादीला बोलताना किंवा
हो.
हा हा.
मिठूला मारताना मला खूप वाईट वाटायचं की शिट, हे कसं मारायचं किंवा अ,
हो, नाही, नाही. आणि अ, म्हणजे असे कन्सिडरेबल सिक्वेन्सेस झालेले आहेत. I think ना मेन मिठूचं स्टॅबिंग होणारे हा ड्रामा जेव्हा येणार आहे असं ठरलं तेव्हा आमची एक मीटिंग झाली होती. अ, वैभव सर, मंजिरी ताईंनी बसून आम्हाला सगळं काय साधारण स्क्रीन प्ले असणार आहे ते सांगितलं. तेव्हा ना आमचा असा एकदम अ, म्हणजे तो कसं ते फिलिंग असतं ना की अ, सगळ्यांना माहीत असतं की एक अ, कुठला काय म्हणतात त्याला, कुठला पेपर म्हणतात का आपल्याला, ब्लाइंड टेस्ट ना शाळेत कुठली असते, surprise
पॉज गेला
surprise.
surprise test, surprise test एक असणार आहे, असणार आहे, असणार आहे. आणि मग वन फाईन डे येतो जेव्हा असं कळतं मॅथ्सचे टीचर सांगतात उद्या सरप्राईज टेस्ट आहे.
की आजच आहे ती. हम्म.
मग ते जे फिलिंग असतं ना ते वाला फिलिंग आम्हाला आलं होतं. आणि तो ना असा म्हणजे अ, ही जेलमध्ये होती, मिठू हॉस्पिटलमध्ये होती, आणि तो एक असा I think पंधरा एक दिवसाचा काळ असा होता शूट वाईज सुद्धा, म्हणजे टेलिकास्टमध्ये तर तो दिसलाच, पण शूट वाईज पण पंधरा दिवसाचा काळ असा होता जेव्हा मी, तेजा आणि वल्लरी आम्ही तिघीच असायचो शूटिंगला. सकाळ ते रात्र आम्ही कंटिन्युअस असं, म्हणजे आम्ही एक सीन केला होता, मला आठवतंय की, अ, आम्ही बसलोय खाली आणि आम्ही तिघी ढसाढसा रडतोय, आठवून काय झालं.
तर अ, मला असं वाटतं की हे जे फिलिंग असतं ना की आपल्याच घरात आपण बेड आहे, खुर्ची आहे, ते सोडून आपण खाली जेव्हा बसतो, ते जे एक फिलिंग असतं ना की getting weak in your knees, तर तसं आमचं ऍक्च्युली झालं होतं. कारण ती पोकळी जाणवत होती ना शूटिंगला. म्हणजे मला इतकी सवय आता की मेकअप रूम मध्ये मी सीन करून मेकअप रूम मध्ये गेले की तिथे आकांक्षा असणार, किंवा या मेकअप रूम मध्ये गेले की तिथे विदिशा असणार, ऐश्वर्या असणार, प्राजक्ता असणार. ही इतकी सवय झाली आहे ना आम्हाला एकमेकींची की ते, अ, म्हणजे ते आता मला आठवून पण असं की नाही वो दिन नाही चाहिए वापस असं होतं. सो पण मग म्हणलं तसं की त्या आल्या परत आणि झालं ते परत.
बॅक टू आता पुन्हा एकदा होतंय सगळं नॉर्मल आणि वेगवेगळे ट्विस्ट येतातच आहेत. पण दोनशे एपिसोडचा हा प्रवास आणि आता तू सांगितलंस की अ, आताच बोलताना ऐकलं की ही छान-छान बनवून आणते गं मस्तपैकी असं, which is वो कोवर्क ऐसे होना चाहिए कोई तो जो अपनी म्हणजे केअर करे.
हाँ. एक एक दोस्त ऐसा चाहिए जो बहुत अच्छा खाना बनाता हो और जिसे खाना खिलाना बहुत
<laughs>
खिला
पसंद हो. ती ही है.
Thank you.
पण आता असं होतं का की सगळ्या जणी ऑर्डर फरमान सोडतायत एकंदरीत, म्हणजे अशी मैत्री झाल्यावर थोडं होतं ना की जर जमतंय तर घेऊन ये गं हे.
मी तर सोडतेच बाबा. मी तर सोडतेच. <laughs>
हां, म्हणजे बाय डिफॉल्ट होतं अगदी. आता अ, जसं मला हिच्या आईने केलेली मेथीची भाजी खूप आवडते. ती असं सगळ्यांना सांगते की माझा डबा नसतो, डबा नसतो.
नाही, असतो पण मी नाही करत असं.
पण पण हां, ती स्वतः नाही करत पण सो आता ना इतक्या महिन्यात आम्हाला माहीत झालंय की म्हणजे आता प्राजक्ता उत्तम स्वयंपाक करते.
म्हणजे मला माझी आई डबा देते.
माझं इथे मी एकटी राहत असल्यामुळे माझ्याकडे कोणी कुक करायला नसतं. सो मी स्वतः करते. पण विदिशा पास्ता खूप छान करते. अ, ऐश्वर्या, आता मी नॉनव्हेज अजिबात खात नाही, पण ऐश्वर्या चिकन खूप चांगलं करते, जे ह्या मुलींना आवडतं. सो आता आम्हाला ना इतक्या महिन्यामध्ये कोण काय छान करतं हे माहीत झालंय आणि त्याच्यामुळे अधूनमधून आमची अशी फरमाईश जातेच की ए हे करून आण जरा.
हं. आहे माझं ते लिस्ट देते मी हिला बऱ्याचदा, ते ते आणा, हे ते ते करा, हे ते तू करा असं.
<laughs>
काय एखादा असा पदार्थ सांगायला आवडेल?
अगं नाही, ती साधी भाजी करते तीही खूप सुंदर करते. आणि बाकी सगळ्याच फॅन्सी आयटम्स पण काय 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 ती भोपळ्याची भाजी आणली तरी ती छानच करते रे.
तू असं विचारत नाही का की ही याची रेसिपी काय आहे वगैरे?
अरे नाही नाही, मला इंटरेस्टच नाही. किचन मध्ये जाऊन काम करण्याचा मला इंटरेस्ट नाही आहे. माझ्यावरती वेळ येते तेव्हा मी खूप हेल्दी काहीतरी नॉन स्पायसी फक्त उकडलेलंच खाईन. मला ते आवडत नाही, जमत नाही. पण मला म्हणून मला बनवणाऱ्यांचं खूप कौतुक आहे आणि छान बनवणाऱ्यांचं ते. आणि तिचं कटिंग पण असं खूप सुंदर असतं. म्हणजे त्यात ते, त्याच्यात जर टोमॅटो असतील किंवा कांदे असतील तर ते इतके छान फाईनली चॉप्ड म्हणतात ना तसं असतं.
ओ बापरे!
हा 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 तीच.
म्हणजे असं मला
पण तिचं क्लाउड किचन होतं आणि ती केक बिक वगैरे पण ती मास्टरी आहे तिची.
ओ
जास्त होतंय, बरोबर आहे, पण हे सगळं बरोबर
जास्त
थोडा ज्यादा बोल दिया.
आहे. <laughs> मेरे को इतना पैसा नहीं मिलने वाला है.
<laughs> भारी.
क्यों?
म्हणजे फरमाईश झालीच पाहिजे म्हणजे हो ठीक आहे, म्हणजे होते यांच्याकडून ते.
येस. आता तुम्ही नेक्स्ट टाईम येणार असाल तेव्हा आदल्या दिवशी
हां.
चालेल, चालेल.
सांगा, मी काहीतरी घेऊन येईन.
शाश्वतीचा नंबर घेते आता मी.
<laughs> नक्की.
<laughs> मला काहीतरी मिळेल. बरं मला आता काय माहिती असं झालंय की एखादी रेसिपी छान छोटीशी. लगेच.
अ, ओके. लगेच अ, आत्ता सध्या खूप एव्हरीबडी is health conscious, त्याच्यामुळे अ, तुमच्या आवडीचे ड्राय फ्रुट्स अ, घ्या सगळे. अ, थोड्याशा तुपावर ते परतायचे. अ, गोल्डन ब्राउन पण नाही, अगदी अर्धा एक दोन एक ते दोन मिनिट आच दाखवायची त्याला, परतायचे थोडेसे खरपूस व्हायला. अ, you can take अ, काजू, बदाम, पिस्ता, अ, सीड्स घेऊ शकता तुम्ही, पंपकिन सीड्स घेऊ शकता, अ, वेगवेगळ्या कुठल्याही सीड्स ज्या तुम्हाला आवडत असतील त्या घेऊ शकता. अ, त्याही परतायच्या आणि अ, मग खजूर घ्यायचा. म्हणजे जर सगळे ड्राय फ्रुट्स आणि सीड्स मिळून एक वाटी असेल तर एक वाटी खजूर घ्यायचा आणि तो तुपामध्ये अ, थोडा मऊ करायचा आणि त्याच्यामध्ये हे सगळे ड्राय फ्रुट्स टाकायचे आणि then लाडू करू शकता तुम्ही त्याचे. हेल्दी आणि टेस्टी आणि क्विक.
वाह! क्विक.
येस. <chuckles>
तिच्या हिशोबाने क्विक.
हो, मी हे दोन दिवस
नाही, नाही, पण खरं
आपण करायला गेलो गेलो तर दोन दिवस.
लागतील. मला दोन दिवस लागतील आणि मग मी तिसऱ्या दिवशी आईला की कर, कर.
काय आहे?
<laughs>
पण खरंच छान पैकी आणि अ, तुमच्या टीमचं पूर्ण बॉन्डिंग जे काही जम जमून आलंय आणि आता पुढची स्टोरी जशी येणार आहे. अ, कॅरेक्टर वाईज आता तू सिंगिंग शिकवणार आहेस आणि सुरुवात झाली आहे आणि तू स्वतः सिंगिंग खूप छान करतेस हे माहिती आहे आता अनेकांना. असं झालं का, की हां, हे आता माझं आहे म्हणून पात्र आलंय, की असं काही की अ, कारण तुला माहिती होतं, की तू सिंगिंग छान करतेस, मग तुला असं हे कसं वापरायचंय अ, म्हणजे ॲक्टर म्हणून.
नाही, अ, नाही, मी सिंगिंग छान करते ते मला <chuckles> येतं म्हणून मी शिकलेलं नाहीये. त्याच्यामुळे मला जो रोल मिळालाय की आता शि-, संगीत शिक्षिका म्हणून, तर तेवढं त्याचा मला विचार करावा लागणार जेव्हा जेव्हा ते सीन्स येतील. त्यामुळे ते काय मी आधीच शिकून नाही आले, म्हणजे त्यातले बारकावे. पण हा मजाच येते यार. ऍक्टरचं प्लस पॉइंटच हा आहे की तुम्ही न जगलेली गोष्ट जगू शकता.
तर पुन्हा पुन्हा.
मी तंबोरा, हा मी तंबोरा घेतला तर ते मला नंतर लक्षात आलं एका सीन नंतर की ओ शिट, हे लहानपणापासून आपल्याला फॅसिनेशन होतं याचं, की म-, कसे मोठे मोठे सिंगर्स तंबोऱ्यावर गातात किंवा तानपुऱ्यावर गातात. तर, अ, ते सगळं जगायला मिळतं किंवा ते फेक का होईना आपल्याला ते करता हा अनुभवायला मिळतं.
अनुभवायला.
त्याच्यामुळे त्या सगळ्याची मजाच येते अशा गोष्टी, अ, जर ऍक्टिंग थ्रू आपल्याकडे आल्या की तर.
नाही आणि ती अ, म्हणजे आकांक्षा अशी आता खूप इंटरव्ह्यूज मध्ये आम्ही हे सगळेच बोललोय, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना माहिती की ती अशी पटकन स्विच ऑफ होते किंवा झोन आउट होते. हे जरी खरं असलं ना तरी तिला ज्या गोष्टी आवडतात त्याच्या बाबतीत ती इतकी पॅशनेट आहे ना की ती अ, हां, खाणं किंवा गाणं आहे किंवा तिची नाटकं आहेत, म्हणजे तिचे प्रयोग जवळ आले की तुम्हाला तिच्या हातात स्क्रिप्ट दिसणारच.
जसं खाणं. <laughs>
ती तिला पाठ असो नसो, ती इन अँड आउट ती वाचत असते. तर त्याच्यामुळे ती तिच्या आवडीच्या गोष्टींच्या बाबतीत इतकी पॅशनेट आहे की आत्ता जेव्हा हा गाण्याचा ट्रॅक आलाय तेव्हापासून ती मे सेटवर येते, त्या क्षणापासून कुठला तरी तराणा लावलेला असतो किंवा बेसिक सरगम तरी चालू असते तिच्या मोबाईलवर जी ती ऐकत असते आणि त्याच्यामुळे ते तिच्या परफॉर्मन्समध्ये दिसतं कुठेतरी आहे.
किती छान. तिचं ऑब्झर्वेशन छान आहे खरं तर. हो. पण हे छान बॉन्डिंग तुमच्यातलं, म्हणजे जलसीवाला फॅक्टर कुठेही दिसत नाहीये. अगदी ऑन आम्ही आम- आम्ही आता नॉर्मली येतो त्यावेळेला सुद्धा तर तो फॅक्टर नाही दिसून येत बऱ्याचदा, तितकी मॅच्युअर बॉन्डिंग आहे तुमच्यातली. बरं, अ, आता मला एक विचारायला आवडेल की तुमच्या दोघींची खरं तर सगळ्यांचं जर बोलत की बॉन्डिंग छान आहे, त्याच्यामुळे एखादी गोष्ट जर तुमच्या दोघींकडून चोरायची असेल तर ती तुम्ही काय चोराल?
चोरायची?
हा.
एकमेकींकडून?
हा, एकमेकींकडून.
दिमाग, इसका दिमाग बहुत कमाल है.
मटेरियलिस्टिक. अरे दिमाग.
म्हणजे व्यवस्थित शार्प हुशार मुलगी आहे ती.
माय गॉड,
शाश्वती.
आता मला काहीतरी इंटेलिजंट उत्तर द्यावं लागेल.
इंटेलिजंट आता मी मी इंटेलिजन्स एक साइड करून ठेवलाय.
हो, म्हणजे ओ my God,
नाही, पण ती खरंच अ, तशी हर एक फ्रेंड जरुरी होता ना, तसा तो एक I am sure की तिच्या मित्रांमध्ये पण ती अशीच असणार.
मला मॅनेजर करशील ना, तुझ्याकडे खूप पैसे येतील तेव्हा.
हा, <laughs> मी माझ्याकडे खूप पैसे होते तेव्हा हिला मॅनेजर,
तिच्याकडे खूप पैसे येतील तेव्हा ती मला मॅनेजर म्हणून ठेवणार आहे.
कारण हा माझा तो अ, हे चालत नाही मॅनेज करणं गोष्टी प्रॅक्टिकली बरोबर गोष्टी, ते हिचं चालतं.
<laughs>
तर हिला जेन्युइनली जर कोणी विचारलं ना की आता मी या सिच्युएशन मध्ये काय करू, तर ती प्रॅक्टिकली करेक्ट तुम्हाला सल्ला देऊ शकते. सो उसका दिमाग बहुत अच्छा है.
Thank you.
आणि मी तिला सारखं म्हणते तुझा आयक्यू खूप हाय आहे ग, तर ती मला तर ती मला सारखं करेक्ट करते, अगं तुला असं वाटतं तेवढी मी हुशार नाहीये.
<laughs> तसं काही नाहीये. नाही, नाहीच आहे. पण म- मी नाही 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 पण तसं नाहीये खरंच.
असं प्रत्येक हुशार व्यक्तीला वाटतं की ती नाहीये.
माझा भाऊ खूप हुशार आहे, माझा सखा.
पण त्या कंपॅरिझन मध्ये तू नशीब
त्या कंपॅरिझन
<laughs> पण त्याच्यामुळे म्हणजे मला ना अ, ती विदिशा म्हणते ना तिला असं कौतुक घेण्याची सवय नाहीये, तसंच माझं आहे की तो खूप ब्रिलियंट, म्हणजे पुस्तकी हुशार, सगळ्याच बाबतीत तो इतका हुशार असल्यामुळे ना मला कधी म्हणजे शुभंकर हुशार आहे हे ऐकायची सवय आहे, पण तू हुशार आहेस असं ऐकायची मला कधी, मी स्ट्रीट स्मार्ट आहे, that I am, कारण मी खूप एकटी राहिली आहे, मी खूप फिरली आहे, त्याच्यामुळे स्ट्रीट स्मार्ट आहे.
आमच्यापेक्षा हुशार. नाही.
पण या सगळ्यातून मला जर तिच्याकडून काही चोरायचं असेल तर जरा खूप गोष्टी आहेत, पण I feel मला तिची फिगर चोरायला आवडेल.
<laughs> So cute.
<laughs>
नाही गं.
येस. हम्म.
काय ते that is because मला जेवण बनवता येत नाही, त्याच्यामुळे मी फार खात नाही.
फार खात नाही.
नाही ग.
तसं तर तसं. हो, पण चांगलं चांगलं जेवण बनवण्याचे काही तोटे पण आहेत.
<laughs> हो.
ते दिसतात.
होऊ शकतं.
<laughs>
<laughs> हो.
छान दिसतेस पण तू.
Thank you.
पण खरंच छान, मस्त. बरं, मला शेवटच्या नोटवरती तुझ्याकडून गाणं ऐकायचंच आहे. पण रिक्वेस्ट अशी अ, अशी की एकादशी येते तर त्या निमित्ताने एखादं छान.
विठ्ठलाचं?
हो.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर, हेची रूप सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. <laughs> ही पण छान गाते ऍक्च्युली, म्हणून मी माईक.
दुसरं गाणं सांग.
नाही, नाही, एवढं Chorus.
<laughs> पण खरं पण खरंच छान, खूप सुंदर.
Thank you.
शिकायचा प्र विचार आहे का? इच-
हा, खूप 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 इच्छा आहे शिकायची, कधीतरी शिकेन.
या प्रोसेसमध्ये. <chuckles> Thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much. आतापर्यंत जेवढं प्रेम तुम्ही आम्हाला दिले तेवढंच यापुढेही द्या आणि बघत रहा Pinga g pori Pinga संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर.
येस. <laughs>